दिनांक बावीस जानेवारी मंगळवार रोजी रात्री साधारण आठ ते साडेआठच्या दरम्यान Nandurbar जिल्ह्यातील अक्कलकुवामधील सोरापाडा येथे एका आठ वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. अत्याचारित मुलीचे शव एका रिकाम्या घरात नग्नावस्थेत आढळून आले. या घटनेचे वृत्त कळताच वरिष्ठांना घटनेची माहिती देऊन akkalkuwa पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दांडगे, पोलीस उपनिरीक्षक राऊत व त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेबाबत akkalkuwa पोलीस स्टेशनला कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर व बाल लैंगिक अत्याचार कलम चार व सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. अधिक तपास केला असता शेजारीच राहणाऱ्या एका इसमावरील संशय बळावल्याने त्यास रात्री उशिरा अटक करण्यात आली असून त्यानेच हे जघन्य कृत्य केल्याचे उघड झाले असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. आरोपीला फाशी द्या, आरोपीला आमच्या स्वाधीन करा अशा घोषणा देत शेकडो संतप्त महिला व पुरुषांनी गर्दी केली होती. जानेवारी महिन्यातील Nandurbar जिल्ह्यातील ही पहिलीच घटना नव्हे तर नुकतेच शहादा येथे एका मतिमंद मुलीवर झालेला अत्याचार, तळोदा गावात झालेला बलात्कार या सर्व घटना पाहिल्यावर जिल्ह्यात व देशात काय चालले आहे याची कल्पना येते. सरकार एकीकडे बेटी बचाव बेटी पढावची घोषणा देत आहे, मात्र त्याचे विपरीत अत्याचाराच्या घटनांमध्ये कमालीची वाढ होत आहे. या अत्यंत निंदनीय घटनेबाबत संतप्त नागरिकांनी तहसीलदार akkalkuwa यांना आरोपीला फाशी द्या अशा मागणीचे निवेदन सादर केले आहे.
तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रात्री साडे सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान akkalkuwa पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाली की akkalkuwa पोलीस स्टेशन हद्दीतील सोरापाडा या गावातील जी सिकलकर समाज राहतो त्या एरियामध्ये एका रिकाम्या घरामध्ये एक आठ वर्षीय मुलीची डेड बॉडी पडलेली आहे आणि तिचे कपडे काढलेले आहे, तो तोंड बांधलेलं आहे. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर akkalkuwa पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री डांगे, पोलीस उपनिरीक्षक श्री राऊत आणि त्यांची सर्व टीम घटनास्थळी तत्काळ पोहोचली. वरिष्ठांना माहिती देण्यात आली. प्रथम दर्शनी पाहता सदर मुलीचा बलात्कार करून खून झाल्याचं एक एकंदरीत परिस्थितीवरून दिसून येत होतं. त्यानुसार मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन akkalkuwa येथे गुन्हा दाखल करण्यात आला. कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर तसेच बाललैंगिक अत्याचार कलम चार व सहा प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी फॉरेन्सिक व्हॅन आणि इतर डॉग स्क्वॉड यांच्या मदतीने तत्काळ रात्री तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान शेजारीच राहणाऱ्या एका इसमावर संशय निर्माण झाल्याने त्यास चौकशीसाठी ताब्यात घेतले असता सदर इसमाने हा गुन्हा केल्याचे एकंदरीत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशनला सदर इसमास रात्री उशिरापर्यंत अटक करण्याचं काम सुरू होतं.